लागणार नाही. आणि भाजपवाले जातीवादी पक्ष आहे, कुठल्याही समाज समाजात भांडणं लावणे, समाजात तेढ निर्माण करणे हे काम भाजपवाले करतायत. आता काँग्रेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर माजी आमदार विक्रम सावंत साहेब हा पाच वर्षे आमदार होते, त्यांचे बंधू अडीच वर्षे मंत्रिमंडळामध्ये होते. त्यांनी कुणी कुणी त्यांना अडवलं होतं. एक पाच दहा हजार कोटीचा निधी आणून या शहरासाठी असेल, या तालुक्यासाठी असेल, विकास त्यांनी केला असता तर उलट ही जनता त्यांना डोक्यावर घेऊन नाचली असती. परंतु आज काय तर खोटं आश्वासन सांगायचं काम चाललं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या या विधिमंडळामध्ये त्यांचे पंधरा आमदार नाही आहेत, विरोधी पक्ष नेता त्यांना होता आला नाही. आणि या आमदारकीचं इलेक्शन अजून चार साडेचार वर्षांनी होणार आहे आणि तोपर्यंत या नगरपालिकेचा निवडणुकीचा कालावधी संपत येईल. त्यामुळे ना विकास निधी कुठून आणणार? हे नुसतं बोलाचा भात आणि बोलाचीच कडे, नुसतं मोठं बोलायचं. सत्ता असताना तुम्ही काय करू शकला नाही, आज सत्ता नाही तुम्हाला निधी कोण देणार आहे? आज या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अजित स्वर अजितदादा पवार साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे अर्थ खातं आहे, या महाराष्ट्राचं बजेट त्यांच्याकडे आहे. एखाद्या आमदारला, प्रत्येक आमदारांना वर्षाला पाच कोटीचा निधी तालुक्यासाठी आहे, खासदारांना नाही निधी, निधी मर्यादित आहे. परंतु या नगरपालिकेच्या हेडवरती एवढी खाते आहेत की दोन एक दोन हजार चार हजार पाच हजार कोटीचा निधी आपण आणू शकतोय. अजितदादाचे आणि आदरणीय जगताप साहेबांचे अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. जगताप साहेब हे माजी आमदार आहेत, त्यावेळी आमदार असताना देखील अजितदादाचे त्यांचे चांगले संबंध होते. त्यामुळं अजितदादा कुठल्या प्रकारचा निधी कमी पडून देणार नाहीत. जगताप साहेबांची, आमची, अतुलजींची, बंटींची, आमचे प्रवीणदाजी असतील, पाटील साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, सर्वांची भेट झाली नसतील, मुल्ला साहेब असतील की या शहराला निधी द्या. तेवढा दादांनी सांगितलं अजितदादांनी की तुम्ही घड्याळ चिन्ह निवडून आणा सर्व जे सर्व उमेदवारांनी नगराध्यक्ष, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा निधी मी देण्याची व्यवस्था करतो, कारण अर्थ खातं हे माझ्या खात्यात, माझ्या हातात आहे. आणि म्हणून मी आमच्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करेन, भाजपवाले काही सांगतील, काँग्रेसवाले काही सांगतील, कोण जर काय हरामचे पैसे देत असतील निश्चितपणानं पैसे घ्या, हरामचे पैसे त्यांच्याकडं, परंतु मतदान करताना मात्र तुमच्यावर कोण C C T V camera लावला जात नाही. तुम्ही घड्याळच्या पुढचंच बटन दाबा आणि पॅनल प्रचंड मतानं विजय करा, अजितदादांचे हात बळकट करा, तर तुमच्या माता भगिनींचा हा जो लाडकी बहीण योजना आहे ही कदापि बंद होणार नाही. आणि म्हणून आज अजितदादांची आपण इथं जाहीर सभा घेतलेली आहे. निश्चितपणानं तीस तारखेपर्यंत एक दिवस अजितदादा आपला वेळ देणार आहे देणार आहेत. मोठ्या संख्येनं तुम्ही तिथं या सभेला उपस्थित राहावं. आमच्या माता भगिनी आणि तरुण मित्र आणि वडीलधारी मंडळी माझी विनंती आहे. जगताप साहेब, अतुलजी कांबळे साहेब, बंटी दुधाळ साहेब असतील आणि व्याठा व्यासपीठावरची आम्ही सर्व मंडळी आता एकत्र बसून आम्ही एक वचननामा दिलेला आहे. वचननाम्याचा अर्थ आहे की आम्ही या पाच वर्षात तुम्ही निवडून दिल्यानंतर काय कामं या शहरामध्ये आम्ही करणार आहोत, ती पाच वर्षाचा आम्ही वचननामा दिलेला आहे. फार मोठा पाच पन्नास मुद्दे घालून त्यात वचननामा देऊन ते काय पूर्ण करता येणार नाही. आमच्या हातात जेवढा आहे, जेवढं करता येईल तेवढा वचननामा आम्ही निश्चितपणाने इथं दिलेला आहे. तो वचननामा खाली प्र खालील प्रमाण आहे. संपूर्ण शहरात बंदिस्त गटारी करणार आहोत आम्ही. मग आज तुमचा इथला भाग असू दे, दहा नंबरचा वार्ड असू दे किंवा एक नंबरच्या सर्वच्या सर्व वार्डात आपण बंदिस्त गटारी करणार आहोत. स्वच्छ, सुंदर व डासमुक्त शहर, घनकचरा निर्मूलन अत्याधुनिक प्रकल्प आम्ही राबवणार आहोत. सामाजिक सलोखा म्हणजे वेगवेगळे समाज आपण एकत्र गुण्यागोविंद नागतो नांदतोय, तोच सामाजिक सलोखा आम्ही ठेवणार आहोत. शांततेला प्राधान्य देणार आहोत. भयमुक्त जत शहर करणार आहोत. महिला भगिनी, शालेय मुलींना तत्काळ संरक्षण दिलं जाईल. त्याचबरोबर प्रभाग न्याय उद्यानाचा विकास, बालोद्यान, जिमची सोय ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र आम्ही करणार आहोत. बाजारपेठ व प्रत्येक ठिकाणी अद्ययावत स्वच्छतागृह आम्ही करणार आहोत. आज बाजारपेठेत गेला, तालुक्यातल्या आमच्या माता भगिनी तिथे येत आहेत. ज्या ज्या वेळेला लग्नाचे वगैरे कार्यक्रम असतात, ते कपडे खरेदी करायचे असतील, बाजार घ्यायचा असेल, त्यावेळेला माता भगिनी आमच्या दिवसभर त्या बाजारपेठेत खरेदीसाठी असतात. म्हणून तिथं कुठंतरी स्वच्छता घरं पाहिजेत, म्हणून आम्ही संपूर्ण शहर, बाजारपेठ व प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं जागा उपलब्ध होईल त्या त्या ठिकाणी स्वच्छतागृह आम्ही उभा करणार आहोत. संपूर्ण शहर झोपडीमुक्त आम्ही करणार आहोत. बेघर कुटुंबास हक्काचे घर आम्ही देणार आहोत. महिला, सुशिक्षित बेरोजगार युवती युवकांना मोफत व्यवसाय प्रशिक्षण व उद्योग निर्मितीसाठी सहाय्य आम्ही करणार आहोत. जत शहर व वाड्या वस्त्यांना दररोज मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा करणार आहोत. अशा पद्धतीच्या या जाहीरनाम्यामध्ये आम्ही आठ मुद्दे दिलेले आहेत आणि ते निश्चितपणानं या राज्याचे अर्थमंत्री आजी आदरणीय अजितदादा पवार असल्यामुळं आम्ही जे दिलेले या संकल्पना आहेत, आम्ही दिलेला हा वचननामा आहे, निश्चितपणानं आम्ही पूर्ण करणार आहोत.